भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे विदर्भ अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष ते तालुका अध्यक्ष यांनी जामोद येथील भ्रष्ट पाचशे रुपये घेऊन नव्वद दिवसांच्या आत प्रमाणपत्र देणाऱ्या ग्रामसेवक विरुद्ध BDO साहेब जळगाव जामोद यांना दिले निवेदन. आज दिनांक नऊ पाच दोन हजार पंचवीसला भ्रष्टाचार निर्मूलन समिती समितीची विदर्भ पदाधिकारी यांची संपूर्ण टीम जामोद येथील भ्रष्ट ग्रामसेवक पाचशे रुपये घेऊन बोगस बांधकाम कामगार यांना नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र देत असल्याचे निदर्शनात आले व त्यावर ग्रामसेवकाची सखोल चौकशी करून कठोर कारवाई करून बोगस बांधकाम कामगार यांना दिलेल्या नव्वद दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र रद्द करून त्याची झालेली नोंदणी त्वरित रद्द करावी असे निवेदन विदर्भ अध्यक्ष लक्ष्मण राठोड सर, जिल्हा अध्यक्ष अभिमन्यू वानखडे सर, उपजिल्हा अध्यक्ष निवृत्ती पाटील, व्यंकटेश ताडे, जळगाव जामोद तालुका अध्यक्ष राजू शोले, ग्राम शाखा अध्यक्ष वडगाव गड, महिला जिल्हा सल्लागार मेघा पाटील, निर्मला धुमाळे, महिला जिल्हा अध्यक्ष कल्पना गायगोळ, खामगाव तालुका महिला अध्यक्षसह इतर भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे पदाधिकारी यांनी गट विकास अधिकारी संदीप मोरे यांना देऊन त्वरित चौकशीसह कारवाईची मागणी केली आहे. मागणी योग्य ती पूर्तता न झाल्यास लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन केले जाईल असा इशारा दिला. दिलेल्या निवेदनवर सर्व उपस्थित पदाधिकारी यांच्या स्वाक्षरी आहेत. मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, जिल्हा बुलढाणा.